हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मटकीची सुकी भाजी, झणझणीत आणि लवकर होणारी अशी. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, एक ते दोन पळ्या तेल घ्यायचं आहे. इथे बघू शकता, इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे आपण. मोड आलेली मटकीची चव अप्रतिम लागते, तुम्ही देखील नक्की करून बघा. ही डब्यासाठी वगैरे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथे मी तेल तापलेलं आहे, त्यानंतर इथे मी राई टाकून घेते. राई तडतडून झाले की आपण इथे जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकून झालेले आहेत. आता इथे मी कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर इथे मिरची टाकणार आहे मी. मिरच्या मी इथे दोन ते तीन कापून घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मोठे कांदे आणि दोन मोठे टोमॅटो असे मी कापून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो न घालता देखील ही भाजी खूपच छान लागते. तव्यावरती साधी परतून घेतली लाल तिखट मीठ टाकून तरीसुद्धा मटकीची भाजी खूपच छान लागते, फक्त मोड आलेली हवी. इथे मी कांदे टाकून घेते आहे. कांदा मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तुम्ही हवा तर बारीक कापून घेऊ शकता. कांदा छान असा कलसून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा लाल गुलाबी होईपर्यंत आपल्याला कांदा कलसून घ्यायचा आहे सारखा सारखा. इथे करपू द्यायचं नाही आहे, गुलाबी हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला कलसायचा आहे इथे कांदा. कांदा लवकर कलस कलसण्यासाठी इथे आपण मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. ही भाजी तीन ते चार माणसांसाठी पुरेशी आहे. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही झटपट ही भाजी बनवू शकता आणि चपातीसोबत भाकरीसोबत खूपच छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे मी पाव चम्मच हळद टाकलेली आहे. आवडीनुसार लाल तिखट घातलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे आपण इथे मिरच्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत, त्यानुसार लाल तिखट कमी टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि हे तर्रीचं लाल तिखट आहे एव्हरेस्ट काश्मीरी लालचं. आणि इथे धना जिरा पावडर देखील ॲड केलेला आहे मी. पुन्हा आपल्याला हे मसाले कलसून घ्यायचे आहेत. आणि आता मी यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे.
टोमॅटो देखील छान असे कलसून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान असा मसाला आपला परतला गेलेला आहे, कलसला गेलेला आहे. त्यानंतर इथे मी मटकी ॲड करून घेते आहे. मटकी एक दिवस भिजत घालायची आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला कापडामध्ये बांधून ठेवली का त्याला मोड खूपच छान येतात. असे मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो एकत्र करून घ्यायचा आहे मटकीमध्ये. छान असा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. सगळ्या मटकीला मसाला कोट झाला पाहिजे. त्यानंतर मी इथे पाव चम्मच एवढं मी पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून मटकी जी आहे थोडी कडक कडक लागते दाताखाली येताना, ती बरी लागत नाही. सो त्यामुळे मी इथे पाव पाव कप एवढी पाव ग्लास एवढं मी पाणी टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. पुन्हा एकदा कलसून घ्यायचं आहे आणि इथे मी झाकण ठेवून सात ते आठ मिनटं ही मटकी शिजू देणार आहे मटकीची भाजी. हवं असेल तर तुम्ही गरम मसाला देखील ॲड करू शकता. तर इथे आपली सात ते आठ मिनटानंतर आपली मटकीची भाजी रेडी आहे. बघू शकता तुम्ही छान अशी शिजलेली आहे भाजी. थोडीशी ओलसर लागते, एकदमही सुकी लागत नाही खाताना. त्यानंतर इथे आपण वरतून आता कोथिंबीर ॲड करून घेऊ. तुम्हाला जर माझी मटकीची भाजी आवडली असेल, मटकीची उसळ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील नक्की करा. सोबतच नोटिफिकेशन टूल बारसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील किंवा घरातली व्लॉगिंग देखील मी शेअर करते, काही कलेक्शन मी शेअर करते. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.